नमस्कार, मी शब्दयोद्धा स्वराली. गुड्स अँड सर्व्हिस टॅक्स अर्थात GST. Rahul गांधींच्या शब्दात बोलायचं झालं तर गब्बर सिंग टॅक्स. 2014ला Narendra modi निवडून आले. त्यानंतर त्यांनी जीएसटीच्या रूपानं एक ऐतिहासिक निर्णय घेतला. सत्ताधाऱ्यांनी किंवा त्यांच्या विचारांच्या लोकांनी जीएसटीला ऐतिहासिक आणि देशाच्या विकासात महत्वाची भूमिका निभावणारी टॅक्स प्रणाली संबोधलं, तर सरकारच्या विरोधातील लोकांनी जीएसटी मध्ये लावल्या गेलेल्या टॅक्स स्लॅब्सने देशाचं नुकसान होईल, सर्वसामान्यांसाठी हे घातक आहे असं म्हणत त्यावर टीका केली. पण आता तब्बल 8 वर्षांनी मोदी सरकारने जीएसटीच्या स्लॅबमध्ये ऐतिहासिक बदल करत सर्वसामान्यांना दिलासा दिलाय. नेमके ते बदल काय, सर्वसामान्यांना यामुळे कसा दिलासा मिळणार आणि यामागे नेमकं कारण काय? बिहार निवडणूक की नरेंद्र मोदींची पंतप्रधान पदाची खुर्ची? हा निर्णय मोदींनी आत्ताच का घेतला? या सर्व गोष्टींचा सखोल आढावा या व्हिडिओतून घेऊयात. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि Official Baapला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, अगोदर GST मध्ये 5%, 12%, 18% आणि 28% असे 4 स्लॅब होते. पण 3 सप्टेंबरला मोदी सरकारने हे 4 स्लॅब संपुष्टात आणत 2च प्रमुख स्लॅब अस्तित्वात ठेवलेत. त्यात एक 5% तर दुसरा 18%. या व्यतिरिक्त काही लक्झरी आणि डिमेरिट वस्तूंसाठी स्पेशल 40% स्लॅब अस्तित्वात आहे. पण या अगोदर जे 4 स्लॅब होते त्यावर मोठ्या प्रमाणात टीका होत होती. सर्वसामान्यांना त्याचा विशेष काही फायदा नव्हता. पण आता हे 4 स्लॅब घटवल्यानंतर जे 2 स्लॅब अस्तित्वात आहेत त्याचा सर्वसामान्यांना फायदा होणार आहे असं म्हटलं जात आहे. मग या स्लॅब अंतर्गत कोणकोणत्या गोष्टींवर किती टक्के GST लागू होणार आणि नेमक्या कोणकोणत्या गोष्टी स्वस्त होतील, सर्वसामान्यांना याचा नेमका कसा फायदा होईल ते पाहूयात. हेल्थ आणि लाईफ इन्शुरन्सवर अगोदर 18% GST आकारला जायचा, आता त्यावर GST 0% असेल. त्यानंतर दैनंदिन वापराच्या वस्तूंवर, उदाहरणार्थ हेअर ऑइल, साबण, शॅम्पू, टूथपेस्ट, सायकल यावर अगोदर 12% GST आकारला जायचा. नवीन टॅक्स स्लॅबनुसार यावर फक्त 5% GST आकारला जाणार आहे. खाण्यापिण्याच्या वस्तूंच्या बाबतीत बोलायचं झालं तर तूप, बटर, पनीर, दूध, भाकरी, पराठा यावर अगोदर 5 ते 18% GST आकारला जायचा. आता मात्र या सर्व वस्तूंवर 0% GST, म्हणजे यावर कोणत्याही प्रकारचा टॅक्स लागणार नाही. सोबतच चॉकलेट, कॉफी, पास्ता, नूडल्स, नमकीन यासारख्या गोष्टींवर आधी 18% GST होता आणि आता यावर 5% GST आकारला जाणार आहे. सरकारच्या या निर्णयामुळे सर्वसामान्य लोकांना मोठा दिलासा मिळाला, कारण या दैनंदिन वापराच्या वस्तू आहेत. सर्वसामान्य लोकांपासून तर आर्थिकदृष्ट्या उच्चवर्णीय लोकांपर्यंत सर्वच लोक या वस्तू वापरतात. आता यावर लागणारा कर कमी होणार आहे, त्यामुळे या वस्तू स्वस्त होऊ शकतात.
विशेष करून हेल्थ इन्शुरन्स आणि लाईफ इन्शुरन्सवर सरकारने GST remove केलाय. त्याचा फायदा सर्वसामान्यांना होऊ शकतो, कारण या अगोदर जर तुमच्या लाईफ इन्शुरन्सचा किंवा हेल्थ इन्शुरन्सचा प्रीमियम 20,000चा होता, त्यावर 18% GST लावल्यावर त्यावर तुमचे 3600 रुपये GSTच्या रूपात अतिरिक्त जायचे, म्हणून तुमचा प्रीमियम 23,600 रुपयांचा होता. पण आता मात्र त्या प्रीमियमसाठी तुम्हाला 20,000 रुपयेच द्यावे लागतील. यामुळे तुमची 3600 रुपयांची बचत होणार आहे. या व्यतिरिक्त औषधं आणि मेडिकल इक्विपमेंट्सवर यापूर्वी 12 ते 18% GST आकारला जात होता, पण आता नवीन टॅक्स स्लॅबनुसार सर्वसामान्य औषधं आणि मेडिकल उपकरणांवर 5% GST आकारला जाईल. जीवनावश्यक औषधं आणि उपकरणांवर 0% GST असणार आहे. AC, TV, dish washer, cement या वस्तूंवर अगोदर 28% GST होता. आता या सर्वच वस्तूंवर 18% GST असणार आहे. छोट्या कार्स, 350 CC खालील बाईक्स, थ्री व्हीलर्स या वाहनांवर पूर्वी 28% GST होता. नवीन टॅक्स स्लॅबनुसार या सर्व वाहनांवर आता 18% GST असेल. ट्रॅक्टर आणि इतर कृषी मशिनरीवर या अगोदर 12% GST आकारला जायचा, पण आता या सर्व वस्तूंवर 5% GST आकारला जाईल. पूर्वी तुम्ही जर कुठे पर्यटनाला गेलात आणि तुम्ही तिथे हॉटेल बुक केलं तर 1000 रुपयापेक्षा कमी किमतीच्या हॉटेलवर 12% GST आकारला जायचा. पण आता नवीन टॅक्स स्लॅबनुसार तुम्ही देशभरात कुठेही गेलात तर 7500 पेक्षा कमी किमतीच्या हॉटेलवर आता फक्त 5% GST आकारला जाणार आहे. या व्यतिरिक्त जिम, सलून, योगा या सर्व सेवांवर या अगोदर 18% GST आकारला जायचा. आता या सेवांवर 5% GST आकारला जाईल. या सर्वांची अंमलबजावणी 22 सप्टेंबर पासून केली जाणार असल्याचं सरकारने सांगितलंय. आता यात काहींना प्रश्न पडला असेल की तंबाखू, पान मसाला यासारख्या वस्तूंवरचा टॅक्स कमी झालाय की नाही, कारण हा अनेकांच्या काळजातला विषय असतो. तर तंबाखू, पान मसाला, बिडी, सिगरेट यांचे दर कमी होणार नाहीत, कारण या उत्पादनांवर पूर्वी 28% किंवा त्यापेक्षा जास्त GST होता आणि आता सुद्धा यात कुठल्याही प्रकारचा बदल झालेला नाहीये. कारण सरकारचं असं म्हणणं आहे की या वस्तूंच्या RSP वर GST लागू असेल. खरेदीसाठी लगेच दर कमी होणार नाहीत, कारण सरकारचं उद्दिष्ट आहे की कर रेव्हेन्यू आणि कर्ज व्यवस्थापन टिकून राहावं, त्यामुळे RSP कायम राहणार आहे. जोपर्यंत सरकारकडे अतिरिक्त बजेट किंवा कर्ज फेडण्याची क्षमता येत नाही तोपर्यंत या वस्तूंचे दर कमी होणार नाहीत. आता अनेकांना प्रश्न पडला असेल की याचा सर्वसामान्यांना कसा फायदा होईल.
त्याचं साधं आणि सोपं उत्तर आहे, यामुळे घरगुती खर्च कमी होणार आहेत. कारण ज्या ज्या गोष्टी आपल्याला घरात लागतात, उदाहरणार्थ दूध, पनीर, भाकरी, साबण, टूथपेस्ट, तेल, चॉकलेट, कॉफी वगैरे या सर्व गोष्टींवर GST 5% किंवा नील झालेला आहे, म्हणून खर्च कमी होईल. याचा MSME सेक्टरला चांगलाच फायदा होऊ शकतो, कारण पूर्वी 4 GST slabs होते, आता फक्त 2च GST slabs असतील. यामुळे छोटे उद्योग, दुकान व्यापारी या सर्व लोकांना इनव्हॉइस सांभाळणं, रेकॉर्डिंग ठेवणं, रिटर्न भरणं सोपं होणार आहे. त्यांची मेहनत वाचणार आहे. सोबतच याचा टेक्स्टाईल मार्केटवर, कृषी क्षेत्राला, एनर्जी क्षेत्राला खूप चांगला फायदा होणार आहे. शेतकऱ्यासाठी सुद्धा हे टॅक्स स्लॅब फायदेशीर ठरणार आहेत. आणि त्यासोबत महागाईमुळे सरकारवर जी टीका केली जात होती, तर आता महागाई कमी होईल आणि सरकारवरची ती टीकाही त्यानिमित्ताने कमी होईल असं अनेक जाणकारांचं मत आहे. सरकारच्या या निर्णयामुळे सरकारच्या तिजोरीला फटका बसणार आहे. सरकारच्या अंदाजानुसार या GST बदलामुळे राजस्व कमी होईल. अंदाजे 48,000 कोटी रुपये कमी मिळतील. पण असं बोललं जातंय की सरकार याचा तोडगा काढेल. सरकार हा पैसा डिमांड वाढवून मार्केटमध्ये जास्त खरेदी करून पुन्हा मिळवून घेईल आणि सरकारच्या अर्थव्यवस्थेत फायदा करून घेईल, असं अनेक आर्थिक जाणकारांचं मत आहे. आता यात काय राजकारण आहे आणि Narendra modi सरकारने हा निर्णय आत्ताच का घेतला ते पाहूया. मंडळी, सध्या बिहारची निवडणूक तोंडावर आहे. विरोधी पक्षनेते राहुल गांधी, बिहारचे विरोधी पक्षनेते तेजस्वी यादव यांच्या वोटर अधिकार यात्रेचा इम्पॅक्ट बिहारमध्ये चांगला पडलाय. त्या व्यतिरिक्त मोदी सरकारवर वोट चोरीचा आरोप राहुल गांधींकडून लावला गेलाय. या निमित्ताने निवडणूक आयोगावर मोठ्या प्रमाणात प्रश्नचिन्ह उपस्थित झालेले आहेत. अनेकांचं असं मत आहे की भाजप आणि नितीश कुमार जर बिहार निवडणूक हरले तर केंद्रातल्या मोदी सरकारला धोका आहे. म्हणून Narendra modi यांनी बिहार निवडणुकीच्या अगोदरच हा निर्णय घेतला असं म्हटलं जातंय. सोबतच Narendra मोदींनी 15 ऑगस्टच्या आपल्या भाषणामध्ये सांगितलं होतं की येणाऱ्या काळात देशाला गिफ्ट दिलं जाणार आहे. म्हणून मोदींनी सांगितल्यानुसार देशाला हे गिफ्ट दिलं आहे अशा चर्चा या निमित्ताने होत आहेत. बाकी मंडळी, तुम्हाला काय वाटतंय? हा निर्णय खरंच सर्वसामान्यांना दिलासा देण्यासाठी घेतलाय की बिहार निवडणूक जिंकण्यासाठी आणि स्वतःच पंतप्रधान पदाच्या खुर्चीला वाचवण्यासाठी घेतलाय? कमेंट करून नक्की सांगा.